मोदींनी कुठे कुटुंब सांभाळले? त्यांची पार्श्वभूमी तर अतिशय चिंताजनक आहे, असा सणसणीत टोला लगावत राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सडकून टीका केली. पवार या वयात स्वतःचे कुटुंब सांभाळू शकले नाहीत, ते काय महाराष्ट्र सांभाळणार? या मनाचा त्यांनी खरपूस समाचार घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी बेचूटपणे काहीही सांगत फिरतात, पण सरकारला ते करणं झेपेल की नाही, याचा विचार ते कधीच करताना दिसत नाहीत. म्हणूनच मोदींबद्दलची जनमानसामधली आस्था आता कमी होत चालली आहे. शरद पवार म्हणाले, मलाही मोदींबद्दल खूप काही माहीत आहे. तसेच त्यांनीही कुठे कुटुंब सांभाळले आहे? पण मी त्या स्तरावर जाऊ इच्छित नाही. त्यांची स्वतःचीच कौटुंबिक परिस्थिती अतिशय चिंताजनक आहे. पण असे व्यक्तिगत कोणाबद्दल बोलू नये. ही माझी भूमिका काही योग्य होणार नाही. मोदी आठवडा मंत्री आता झाले आहेत. आम्ही कधीतरी ऐकायचं की देशाचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंची सभा सोलापूरला होत असायची, मात्र नरेंद्र मोदी आठवड्याला आता महाराष्ट्रात येत आहेत. पंतप्रधान हे देशाचे असतात. मात्र आता आपण पाहत आहोत की देशाचे पंतप्रधान मंत्री आता आठवडा मंत्री झाले आहेत. दर आठवड्याला ते आता तिकडे महाराष्ट्रात येत आहेत, असा खोचक टोला शरद पवारांनी मोदींना लगावला. पंतप्रधान मोदींना आता आमची विनंती आहे की त्यांनी इकडे महाराष्ट्रात येत असताना विमानाने किंवा हेलिकॉप्टरने येऊच नये, तर त्यांनी गाडीने येत जावे, कारण इकडचे रस्ते तरी त्यामुळे व्यवस्थित होतील. मोदींनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या धोरणावर टीका टिप्पणी केली होती, पण आज तेच त्यांचे निर्णय मोदी राबवत आहेत. त्यामुळे लोक आता मनमोहन सिंग यांची 10 वर्षे आणि मोदींची 10 वर्षे यांची तुलना करत आहेत. मनमोहन त्यांचे वैशिष्ट्य असे की ते कोणताही गाजावाजा न करता शांतपणे काम करायचे. या उलट मोदी साहेबांना रिझल्टचे काहीच माहीत नाही, पण दुसऱ्यांवर टीकाटिप्पणी करण्यातच त्यांचा वेळ जातोय. भाजप नेत्यांना आता आत्मविश्वास मुळीच उरला नाही. भाजपाने "अब की बार 400 पार" अशी घोषणा दिली, मात्र ही घोषणा आता प्रत्यक्षात उतरविण्यासाठी त्यांची कमालीची दमछाक होत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री किती वेळा महाराष्ट्रात येतात? यातूनच भाजपा नेत्यांना आत्मविश्वास आता मुळीच नाही हेच दिसून येत आहे. आता निकालापर्यंत थांबा, त्यांचा आकडा आणखी खाली आलेला तुम्हाला दिसेल, असे शरद पवार म्हणाले.